आपण big boss मराठीच्या या मेन हॉलमध्ये आलो आहे, जिकडे आपण आहोत. आपण बघू शकतो तर हा मेन गोष्ट जी आहे big boss मराठीची प्रत्येक गोष्ट ही फार खास आहे. आणि ही खास गोष्ट ही आहे की इकडं तुम्हाला बघतोय तर एक छान असं मराठवाडा दागिना सुद्धा इकडे ठेवण्यात आलं आहे. कदाचित हाच दागिना विजेत्याला देण्यात येईल आणि तो दागिना आपण big boss मराठीच्या या हॉलमध्ये पाहायला मिळतोय. हा संपूर्ण हॉल जर आपण पाहिला तर इकडे एक सिटिंग अरेंजमेंट आहे, इथं ती संपूर्ण डायनिंग टेबल, इथं ती संपूर्ण डायनिंग टेबल आपल्याला दिसून येते. हे संपूर्ण डायनिंग टेबल जरी आपण बघितलं गेलं तर हे डायनिंग टेबल जे आहे तिकडं बिग बॉसचा अर्धा गेम हा याच डायनिंग टेबलवर होतो. म्हणजे अनेकदा चर्चा होतात, अनेकदा जे जे जेवण आहे, ब्रेकफास्ट, लंच, डिनर या सगळ्या गोष्टी याच डायनिंग टेबलवर संपूर्ण होताना आपल्याला दिसतात. याच डायनिंग टेबलवर अनेक चर्चा होणार, अनेक वादविवाद होतील. आणि आत्ता या डायनिंग टेबलवरून मला लक्षात आलं आहे तर बिग बॉसचं किचन कसं आहे ते पण आपल्याला बघावं लागेल. या बिग बॉसचं किचन फार महत्त्वाचं, पण तुम्ही बघताय तर बिग बॉसच्या प्रत्येक ठिकाणी एक डोळा लावण्यात आला आहे. तो डोळा यासाठी आहे की तुम्हाला हे जग बघतंय, तुम्हाला सगळी लोकं बघतायत, हे सगळ्यात मोठं डिरेक्शन इकडं दाखवलं गेलं आहे. आणि आत्ता त्या डिरेक्शन डिरेक्शनमध्ये त्या डिरेक्शनमध्ये आपण आता खऱ्या अर्थानं आहोत की सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहतायत, प्रत्येक गोष्टला तुम्ही पाहताय, हेच सांगण्याचा एक प्रयत्न आहे. आणि आता आपण आले आहोत ते म्हणजे बिग बॉसच्या या ग्रँड किचनमध्ये. बिग बॉसचं हे ग्रँड किचन बघितलं गेलं तर हे ग्रँड किचनमध्ये सगळ्या गोष्टी आहेत. मराठमोळ्या घरात, सगळ्या स्वयंपाकघरात ज्या ज्या गोष्टी असतात त्या गोष्टी, आधुनिक गोष्टी या big boss मराठीच्या घरात आपल्याला पाहायला मिळतात. आपल्याला खऱ्या अर्थानं लाल मिरची, लाल मिरची आपल्याला पाहायला मिळते. आपल्याला खरं तर आपण बघतो तर अनेक गोष्टी आहेत, मसाल्यांचे सगळे आपलं एक बघतोय ते आहेत. अ, अनेक गोष्टींच्या गोष्टी जे गरजेच्या आहेत प्रत्येक स्पर्धकाला, ते प्रत्येक गोष्ट या बिग बॉसच्या या किचनमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आणि हेच किचन हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आपण बघतोय तर बिग बॉसमध्ये खरं तर वेळ टाईम दाखवत नाहीत, पण इकडे घड्याळ आहे आणि ते पण घड्याळ काय चालत नाही म्हणून तेच तिकडे ठेवण्यात आले. पण हे big boss आहे, तुम्ही बघताय तर कॉर्न पण आपल्याला दिसतोय. बिग बॉसच्या किचनमधली सगळी गोष्ट आपण इकडे पाहायला मिळते. तर लिंब इथं आपल्याला सगळे लेमन सुद्धा दिसतात. त्यामुळे big boss मराठीचं हे घर हे सुपर डुपर हिट आहे.